नमस्कार मित्रांनो, मी करण मोथा आपलं सगळ्यांचं स्वागत करतो EIFT मध्ये, Entrepreneur Institute of Foreign Trade. तर आजचा व्हिडिओ बेसिकली मी घेऊन आलेलो आहे खास आपल्या मेंबरसाठी, म्हणजे EIFTचे जे मेंबर्स आपले झालेले आहेत त्यांच्यासाठी. सो बऱ्याच जणांना प्रश्न असतो, मी दुसरीकडनं प्रोग्राम केला, मी इथनं प्रोग्राम केला, पण मला चालना मिळत नाही, मी कसं काम करू? आणि आम्ही नेहमीच म्हणतो की तुम्हाला EIFT कडनं ऑल अंडर वन रूफ भेटणार आहे. सप्लायर असेल, सोर्सिंग असेल, बायर असतील, CHA असेल, डॉक्युमेंटेशन असेल, डिजिटल मार्केटिंग असेल, सगळं काही आमचं इन हाऊस असेल. आता तुम्ही देखील तुमचा एक्सपोर्ट इम्पोर्ट व्यवसाय खात्रीशीर आमच्याबरोबर सुरू करू शकतात. तर स्टार्टिंगलाच आम्ही तुम्हाला सांगितलेलं, जर तुम्ही EIFTचे मेंबर असाल, तुम्ही डायरेक्टली आमच्याबरोबर एक्सपोर्ट इम्पोर्ट करू शकतात किंवा तुम्ही आमच्याबरोबर ग्रुप शिपमेंट करू शकतात. तर ते का, तर तुम्हाला माहीतच असेल, आपण स्वतः दुबई, इराण आणि टर्की आपले स्वतःचे ऑफिस आणि सेटअप स्वतःचे घेऊन तिथे बसलेलो आहेत. तर ग्रुप शिपमेंट म्हणजे नक्की मित्रांनो कन्सेप्ट काय मी तुम्हाला सांगतो. आमचे जे स्वतःचे एक्झिस्टिंग कंटेनर एक्सपोर्ट किंवा इम्पोर्ट होतात त्यातले आम्ही एक किंवा दोन कंटेनर मुलांना देतो, म्हणजेच पार्टिसिपेंटना, की ज्याच्यात तुम्ही ॲज अ ग्रुप 3 ते 4 जणांचा मिळून तुम्ही शिपमेंट करू शकता. बऱ्याच वेळा असं होतं की माझ्याकडे भांडवल नाहीये, अख्खा कंटेनर मी एकटा एक्सपोर्ट करू शकत नाहीये, किंवा मला जर कुठे पाठवायचा आहे माल तर माझ्याकडे एवढी गुंतवणूक नाहीये. तर त्या सर्व काही समस्यांसाठी हे एक सोल्युशन आम्ही घेऊन आलेलो आहे तुमच्यासाठी. तर ग्रुप शिपमेंट म्हणजे मित्रांनो कन्सेप्ट काय हे समजून घ्या. जसं तुम्ही तुमच्या एक्सपोर्टच्या शिपमेंटवर काम करणार आहे ना, मग ते काय झालं, प्रोडक्टचं सिलेक्शन झालं, प्रोडक्टचं सॉर्टिंग ग्रेडिंग झालं, त्यानंतर त्याला पॅकेजिंग टाईप कसं पाहिजे. इतकंच नाही तर ते सॉर्टिंग ग्रेडिंग पॅकिंग केल्यावर बॉक्समध्ये ठेवल्यावर ते कोल्ड स्टोरेजला कसं जाणार, तिथे त्या प्रोडक्टला प्री कुलिंग किंवा कुलिंगची पद्धत कशी असेल. आता लास्ट अँड फायनल त्याच्यात काय की प्रोडक्ट जेव्हा आपण कोल्ड स्टोरेजमधनं कंटेनरमध्ये भरतो, प्रॉपर त्याचं स्टोरेज कसं केलं जातं, ज्याला आपण स्टफिंग असं म्हणतो, मग त्याच्यात डेटा लॉगर टाकणं झालं. हे तुम्ही सगळं स्वतः करतात ग्रुप शिपमेंटमध्ये. भले तुम्ही 4 जण असतात, पण तुम्ही जी मेहनत तुमच्या कंपनीसाठी घेणार आहात तेच तुम्ही ग्रुप शिपमेंटमध्ये करतात. मग ह्याच्यात डॉक्युमेंटेशन पण तुम्हाला करायचं आहे, CA discussion पण तुम्हालाच करायचं आहे, आणि इतकंच नाही तर ग्राउंड वर्क पासून एंड वर्क सगळं आम्ही तुमच्याकडनं करून घेणार आहे, ज्याच्यात तुम्हाला रिअल टाइम एक्सपिरियन्स सगळा आपण कव्हर करून घेतो, की जशी की ही स्वतःचीच तुम्ही तुमची शिपमेंट करतात. आता ह्याच्यात आम्ही वेगवेगळे 3 फायनान्शियल कंडिशन्स देतो. आपण इतरांसारखं करत नाही, नुकसान झालं तर तुमचा आणि फायदा झाला तर आमचा नाही. EIFT नेहमी स्टार्टिंग पासून ते एंड पर्यंत तुमच्या बरोबर प्रत्येक पावलामध्ये बरोबर उभी राहते. तर मित्रांनो ह्याच्यात कसं आहे की जे नोकरदार वर्ग आहेत किंवा जे एकदम स्टार्टर आणि फ्रेशर्स आहेत किंवा गृहिणी काही महिला असतील, तर हे कसं फिक्स कंडिशनमध्ये जातात की आम्हाला फिक्स प्रॉफिटमध्ये काम करायचं, जी तुमची पहिली कंडिशन आहे.
दुसरी कंडिशन तुमची येते की बाबा आपण जो काही माल पाठवू, जर तो ॲग्री कमोडिटी असेल, जो काय फायदा होईल किंवा तोटा होईल तर आम्ही स्वतः आईन्सा ग्लोबल आणि तुम्ही स्वतः जो काही फायदा होईल तोही डिवाइड केला जाईल, जो काही नुकसान होईल तोही डिवाइड केला जाईल. आणि तिसरा मुद्दा म्हणजे ह्याच्यात कसं आहे की ज्याच्यात फायदा किंवा नुकसान जे काय होईल आम्ही स्वतः हँडल करणार. म्हणजेच काय, जे बेसिकली पूर्णपणे बिझनेसचे अनुभवी आहेत त्यांना पूर्णपणे ह्याचं नॉलेज असतं, आम्ही देखील देतो. सो तिसरी कंडिशन ती असते, पूर्णपणे मी माझाच माल पाठवेल, उद्या फायदा तोटा जे काय होईल ग्रुप शिपमेंटमध्ये किंवा पूर्ण, तो पूर्णपणे माझाच असेल. अशा तीन वेगवेगळ्या फायनान्शियल कंडिशनमध्ये आपण तुमच्याकडनं काम करून घेतो. आता जसं की तुम्हाला एक दोन पूर्ण अनुभव येतात, तुम्ही डायरेक्टली आपल्याबरोबर पुढे वाटलं तर एक्सपोर्ट इम्पोर्टही करू शकता, तुमचं डायरेक्ट प्रोडक्ट आम्हाला देखील पाठवू शकतात. आणि मी मगाशीच सांगितलं तुम्हाला तिसऱ्या ठिकाणी कुठे जाण्याची गरज नाही का, तर मित्रांनो आपल्याकडे इन हाऊसच सगळ्या फॅसिलिटीज आहेत. जसं मी मगाशी म्हणलं, प्रॅक्टिकल ट्रेनिंग तुम्हाला आम्हीच दिलं, जे हँड्स ऑन प्रॅक्टिकल ट्रेनिंग फक्त इंडियामध्ये आपल्याकडे तो सेटअप अवेलेबल आहे, बाकी कुठेच नाहीये. लाईफ टाईम कन्सल्टन्सी आम्ही देतो, डॉक्युमेंटेशन आपल्याकडे इन हाऊस आहे, CHA आपल्याकडे इन हाऊस आहे. इतकंच नाही तर बायर सप्लायर सोर्सेस आपल्याकडे इन हाऊस आहे. या सर्व काही गोष्टी along with digital marketing, international marketing तुम्हाला एकाच छताखाली आपल्याकडे भेटणार आहे. तर मित्रांनो वाट कसली बघताय, अजूनही तुमचं जर काम सुरू झालं नसेल खालती दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आजच तुमचं बुकिंग करून बेसिकली आपल्याबरोबर तुमचं काम सुरू करा. धन्यवाद.